देशभरातील सर्व राज्यांमध्ये एकच रेशन कार्ड लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. या निर्णयाची अंमलबजावणी देशभर सुरू झाली असून संपूर्ण देश या योजनेच्या कक्षेत आल्याची माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयानं शनिवारी दिली आहे. देशभरातील ऐंशी कोटी रेशन कार्ड धारकांना देशभरातील कोणत्याही ठिकाणाहून रेशन धान्य मिळण्याची सोय या योजनेमुळे उपलब्ध झाली आहे.
One nation one ration card ही केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आता संपूर्ण देशात लागू करण्यात आली आहे. आता संपूर्ण देश या योजनेच्या कक्षेत आल्याचा दावा अर्थ मंत्रालयानं शनिवारी केला. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये आता फक्त एकच रेशन कार्ड वैध असेल. अर्थ मंत्रालयाच्या अधिकृत हँडलवरून केलेल्या ट्विटनुसार आता ऐंशी कोटी रेशन कार्डधारक या योजनेच्या कक्षेत आलेत. स्थलांतर केल्यानंतर पोर्टेबिलिटी करून दुसऱ्या गावातून रेशन कार्डचे फायदे मिळवता येतात. त्यानुसार आता दर महिन्याला सुमारे दोन पूर्णांक पाच कोटी पोर्टेबिलिटी व्यवहार होत आहेत. केंद्रीय मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार देशातील सर्वच रास्तभाव दुकानांवर एफ पी एस आणि पी ओ एस उपकरणं बसवण्यात आली आहेत. याशिवाय तेरा भाषांमध्ये मेरा राशन ॲपही उपलब्ध करून देण्यात आलंय. त्याच्या मदतीनं तुम्ही कुठूनही एक राष्ट्र एक रेशन कार्ड योजनेचे फायदे सहजपणे मिळवू शकता. यासोबतच जवळच्या रास्तभाव दुकानाची माहितीही या ॲपद्वारे उपलब्ध आहे.